नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी सोशल मीडिया फेसबुकवर सुनील दुबे नामक व्यक्तीने वादग्रस्त पोस्ट टाकून बदनामीकारक मजकूर टाकून समाजाबद्दल अपशब्द वापरून समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा करून त्यावर कारवाई करावी अशी मागणी धनगर समाज बांधवांनी केली आहे. याबाबत धनगर समाज आक्रमक झाला असून त्या नराधमाला योग्य शिक्षा न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा धनगर समाज बांधवांनी उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आपल्याला माहीत आहे की मागील मागील तीन दिवसापूर्वी फेसबुकला एक पोस्ट टाकण्यात आलेली होती. त्यामध्ये ज्या महिलेचं आपण महाराष्ट्र शासनानं तीनशे व वर्ष साजरी झाल्याबद्दल त्यांची आपण कार्यक्रम घेतला होता शासनाने, अशा मातेला, राष्ट्रमातेला त्या एका विकृत माणसांनी अतिशय खराब शब्दामध्ये त्या ठिकाणी लिखाण केलं आणि समाजाबद्दल अतिशय एक अपमानास्पद त्यांनी त्या ठिकाणी वातावरण निर्माण केलं. त्यामुळे झालं काय की संपूर्ण महाराष्ट्रभर धनगर समाज आणि इतर सर्व समाजांचे लोक या विरोधामध्ये त्या ठिकाणी उभे ठाकलेले आहे. आमचं एवढं म्हणणं आहे की अशा व्यक्ती जर वारंवार जर एका एका महान व्यक्तीला ज्यांनी महिलांकरता, पुरुषांकरता, सर्व समाजाकरता ज्यांनी चांगलं योगदान दिलं, अशा व्यक्तीचं हे एखादे ठराविक व्यक्ती सुनील उभे नावाचा आहे, त्यांनी एक षडयंत्र रचून त्या बाईच्या निमित्तानं समाजाला कसं बदनाम करता येईल, त्या अहिल्या मातेच्या निमित्तानं समाजाला कसं बदनाम करता येईल या दृष्टीने त्यांनी एक एक रच एक रचलेला डाव आहे, कुटील डाव आहे. आणि मला वाटतं की याच्या मागे कोणतरी मास्टर माइंड असलं पाहिजे, कारण ती एक व्यक्ती नसून त्या व्यक्तीच्या मागे आणखी काहीतरी विकृती दडलेली आहे आणि या सर्व विकृती एकत्र होऊन त्यांनी हा निषेध अशा पद्धतीचं वर्तन त्या फेसबुकवरती केलेलं आहे असं मला वाटते. त्याच्यात कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे आणि त्यांचा जो कोणी मास्टर माइंड असेल त्याचासुद्धा या ठिकाणी शोध घेणं अनिवार्य आहे. शासनाला नम्र विनंती राहील या माध्यमातून की त्यांनी तातडीने ती व्यक्तीच नाही तर त्यांच्या मास्टर माइंडचा सुद्धा त्यांचा शोध घ्यावा आणि त्याचे कठोरात कठोर त्यांना सजा द्यावी. जय हिंद, जय मल्हार.
लहान व्यक्ती नाही, अहिल्या मातेवर म्हणजे असं चारित्र्यहीन बोलणं, खालच्या भाषेत बोलणं हे बरोबर नाही. सगळं समाजासाठी म्हणजे घातक आहे, खास करून महिलांसाठी म्हणजे असं घातक आहे. त्यासाठी जास्तीत जास्त त्या नराधमावर शिक्षा व्हावी, कठोरात कठोर, एवढीच आमची इच्छा आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन.
या दोन दिवसापूर्वी यावर्षी अहिल्यादेवी त्रिशताब्दी वर्षानिमित्त देशभरात तर नाही तर जगभरामध्ये सुद्धा अहिल्यादेवी जयंतीचं वर्ष साजरं करण्यात आलं. प्रत्येक समाजातून या अहिल्यादेवीने कार्य केलं आणि या अहिल्यादेवीच्या
मला शिक्षा झालीच पाहिजे.
अहिल्यादेवीच्या नावावर एका नराधमाने, त्या नराधमाचं नाव आहे सुनील गोपाल दुबे, मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न नव्वद पन्नास. दुसरा मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न एकोणचाळीस पंच्याऐंशी. या द नराधमाने अहिल्यादेवीविषयी अश्लील भाषेत कृतज्ञ त्यांनी हे केलं आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व समाज बांधव या नि या कृत्याचा आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मुख्यमंत्र्याला एस डी ओमार्फत असं निवेदन दिलं आहे, या नराधमाला जास्तीत जास्त कठोरात कठोर कारवाई करावी आणि विशेषतः विनयभंगाची केस दाखल करावी असं निवेदन आम्ही या उपविभागीय अधिकारी यांना दिलेलं आहे. आणि जर समोर कारवाई जर झाली नाही तर आमचा समाज याच्यासमोर रस्त्यावर उतरेल आणि याची जबाबदारी पूर्ण शासनाची राहील असे मी आपल्या त्या समोर कथित करतो.